अलीकडेच हर्षवर्धनने मुक्ताला सावनीविरोधात भडकवण्यासाठी एक डाव रचतो. तो स्वतः मुक्ताला जाऊन सांगतो की तुझ्या आईचा अपघात सावनीने केलाय. यामुळे मुक्ताला आश्चर्याचा धक्का बसतो. दुसऱ्या बाजूला सावनी सागरला दारू प्यायला देऊन एक कारस्थान रचते. सागरवरच्या मुक्ताच्या विश्वासाला तडका जाण्यासाठी त्याला दारू प्यायला देऊन त्याचा गैरफायदा घेत असते. पण मुक्ताला सावनीचं घाणेरडं कारस्थान समजतं. त्यामुळे मुक्ता सावनीच्या चांगलीच कानशिलात लगावते आणि तुला मी मूर्ख वाटले का असं बोलून सागरला घेऊन जाते. त्यानंतर सागर दारूच्या नशेत मुक्ताला अपघातामागचं सत्य सांगतो. याचा व्हिडिओ सिरियल जत्रा या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओत मुक्ता सागरला विचारते, हर्षवर्धनने सांगितलेलं ते खरे आहे नाही ना? खोटं आहे ना ते? त्यावर मान हलवून सागर खोटं असल्याचं सांगतो आणि म्हणतो, खरं तर अपघात आदित्यकडून झालाय. हे ऐकून मुक्ताच्या पायाखालची जमीनच सरकते. मुक्ता म्हणते, आदित्यच्या हातून जी चूक घडली आहे ती गुन्हा म्हणण्याइतकी मोठी आहे हे कळतंय ना तुम्हाला? त्यानंतर सागर मुक्ताच्या घरच्यांना खऱ्या आरोपीविषयी सांगायला जातो. तेव्हा सागर मुक्ताच्या आईला म्हणतो, तुमचा जो अपघात झाला तो दुर्दैवी होता, पण ज्याने केलाय तो आपला असणं हे त्याहून जास्त वाईट आहे. मग आदित्य येतो हे पाहून माधवी आणि पुरूला धक्काच बसतो. आता यापुढे काय होणार, आदित्यला अपघाताची शिक्षा मिळणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.